महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीत भाजपाचं भव्य रक्तदान शिबिर. मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीनं बारामती शहरात एक भव्य दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या विशेष उपक्रमात एकूण 304 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान व वृक्षारोपण करत सामाजिक बांधिलकीचं उदाहरण घालून दिले. बारामती तालुकामध्ये सर्वांचं रक्तदान शिबिर होऊन सुद्धा मोठ्या संख्येनं शिबिरात महिलांची विशेष उपस्थिती आणि युवकांचा मोठा सहभाग यामुळे वातावरण उत्साहपूर्ण आणि प्रेरणादायी झाले. या माध्यमातून रक्तदान हेच जीवनदान या विचाराची पुन्हा एकदा प्रचिती आली. या कार्यक्रमात शहरातील विविध सामाजिक संस्था, युवक मंडळ, विद्यार्थी, महिला वर्ग, स्वयंसेवी संस्था आणि डॉक्टरांचा मोलाचा सहभाग राहिला. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीनं करण्यात आले. रक्तदानासाठी आवश्यक वैद्यकीय सुविधा, प्राथमिक तपासणी आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. बारामती तालुक्यात 4 मंडलातून रक्तदान 415 बाटल्या रक्त संकलन झालंय, हे विशेष बाब आहे. या विशेष उपक्रमाच्या यशस्वीतेच्या निमित्तानं राज्य व केंद्रातील अनेक मान्यवर नेत्यांनी फोनद्वारे आयोजकांना व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी, आमदार, खासदार तसेच विविध विभागातील नेत्यांचा समावेश होता. सर्वांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दीर्घायुष्याच्या आणि यशस्वी नेतृत्वाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित भाजपाचे चंद्रराव अण्णा तावरे, अविनाशजी मोटे, प्रमोद अण्णा खराडे, गोविंद देवकाते, सतीशजी फाळके, राजेश कांबळे, वैभव सोलनकर, युवराज तावरे, श्याम कोकरे, सागर चिंचकर, संदीप बनकर, चंद्रकांत केंगा, रोहित शिंदे, हिरामण लोंढे, सुनील गायकवाड, विवेक साळुंके, जगदीश कोळेकर, संजय गिरमे, सुनील राऊत, संदीप केसकर, विशाल कोकरे, समीर जराड, पिंकीताई मोरे, सविता पवार, संतोष गवळी, संदीप मुलमुले, अनिल भिसे, महादेव खंडाळे, संतोष जाधव, निलेश भापकर, माऊली पानवकर व इतर कार्यकर्ते यांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी संयोजक मंडळानं विशेष परिश्रम घेतले. सर्व रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र आणि आभार देऊन सन्मानित करण्यात आले. हा उपक्रम बारामती शहरात एक सामाजिक ऐक्य, जनसहभाग आणि सकारात्मकतेचा प्रेरणास्त्रोत ठरलाय. DSP news live Baramati प्रतिनिधी सुधीर यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.